लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीच्या चाहुलीमुळे राज्यातील वातावरण तापू लागले आहे. सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा कलगीतुरा रंगू लागला असून शरद पवार राष्ट्रवादीच्या खासदार Supriya Sule यांनी संसदेत बोलल्यावर काय होते ते सांगितले आहे.
करणं हे सरकारमध्ये खूप आपण ऐकायला मिळालेली आहेत, बघितलेली आहेत. आणि म्हणजे काय बोलणार आपण, कारण ह्या सरकारला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आईस आहेच ना, नुसतं फोन टॅपिंगवर थोडी थांबतं हे सरकार. आईस म्हणजे income tax, C B I, E D त्यांचं फेवरेट आहेच. आणि एक गंमत म्हणून तुम्हाला सांगते की हा योगायोग असेल, मी सदानंद सुळेंना डेटा काढायला सांगितला आहे. जेव्हा जेव्हा मी पार्लमेंटमध्ये बोलते, हे मी आधीही प्रेसशी बोललेले, माझ्या नवऱ्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते. ह्या सेशन नंतरला स्वीट लव्ह नोट ही आलेलीच आहे मला इन्कम टॅक्सची नोटीस. त्यामुळे मी तर सदानंदला सांगितलं की I need to know whether is it a coincidence की मी जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये सरकारच्या विरोधात बोलते सदानंद सुळेंना इन्कम टॅक्सची नो नोटीस येते. हा कोइन्सिडन्स आहे का काय आहे? कारण का उगाच कशाला आपण कुणावर आरोप करायचे. आणि त्याच केससाठी तीच इन्कम टॅक्सची नोटीस दरवेळेस येते. तरी आहे बा इन्कम टॅक्सची नोटीस, आम्ही त्याला उत्तर देतो आणि मग त्याचा पुढे काही होत.